ला काशी, चारला लारा आणि पाचला राजा.
सुटला.
गाड्या सुटल्या आणि गाड्यात लढत चालू आहे. सेमी final दोन या मैदानातला पळतोय. सुंदर असे आट्या आणि तडीची लढत चालू आहे. पड्याला कड्याला राजागत राज गाजवतोय असा परवास दात लावलेला राजा पळतोय. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. सलग दुसऱ्या सीमेत दुसरी गाडी final ला पात्र ठरवली. एक आणि दोन एका जाग्यावरती या आणि एका जाग्यावर येऊन निकाल द्या.
या तासातले या बाहेरनं पाठीमागे सेमी तीन वळ आहे.
सेमी final दोनचा निकाल. सेमी final दोनचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न साईराज किरणप्पा कालगाव शाळगाव या.